याच्या पाठीमागं आणखीन एक कारण असं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशाला राष्ट्र म्हणून उभं करायचं होतं आणि राष्ट्र म्हणून उभं करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांना एकच रस्ता दिसत होता आणि तो म्हणजे बुद्धिस्ट फिलॉसॉफीचा. कारण बुद्धिस्ट फिलॉसॉफीमध्ये तीन महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या म्हणजे समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव. आणि राष्ट्र निर्माण करण्यासाठी आपल्याला या तीनच गोष्टींचा उपयोग होऊ शकतो. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की राष्ट्र केव्हा निर्माण होतं, खरं तर राष्ट्र आणि देश या दोन गोष्टीमध्ये मूलभूत अशा प्रकारचा फरक आहे आणि हा फरक जर आपल्या लक्षामध्ये आला तर मग आपण राष्ट्रनिर्मितीच्या दिशेने जाऊ शकतो. ज्यावेळेस संविधान सभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हा प्रश्न विचारला गेला की राष्ट्र या देशाला देश म्हणायचं का राष्ट्र म्हणायचं, त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आपल्याला या देशाला राष्ट्र नाही म्हणता येणार, कारण हा देश आहे. देश कोणाला म्हणायचं? ज्या समूहामध्ये लोक विभागलेले असतात, लोक एकमय नसतात, त्याला देश म्हणायचं. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की भारत हा जाती जातीमध्ये विभागलेला भूप्रदेश आहे आणि जर आपल्याला राष्ट्र निर्माण करायचं असेल तर तिथं लोकांनी एकमय होणं गरजेचं आहे. आणि म्हणून महात्मा फुलेंनी जी व्याख्या सांगितली की राष्ट्र म्हणजे नेमकं काय, तर महात्मा फुलेंनी सांगितलं राष्ट्र म्हणजे एकमय लोकांचा समूह म्हणजे राष्ट्र. आणि मग हे लोकांना एकमय करायचं असेल तर काय पर्याय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की या देशातली जाती व्यवस्था संपुष्टात आली तरच लोक एकमय होतील, अन्यथा इथली प्रत्येक एक जात ही स्वतःला एक स्वतंत्र राष्ट्र समजते आणि अशा प्रकारचे साडेसहा हजार राष्ट्र या देशामध्ये राहतात. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर एक पर्याय असाही होता की आपल्याला जर या देशाला राष्ट्र म्हणून उभं करायचं असेल तर या लोकांना एकमय करणं गरजेचं आहे आणि लोक एकमय केव्हा होतील, जर इथली जाती व्यवस्था संपुष्टात आली तरच लोक एकमय होतील. आणि म्हणून त्यांनी जो मार्ग निवडला तो मार्ग बुद्धिस्ट फिलॉसॉफीचा होता, कारण बुद्धाने पहिल्यांदा जाती व्यवस्था नाकारलेली आहे. आणि म्हणून बुद्धाकडे बाबासाहेब आंबेडकर आकर्षित होतात आणि मग त्यांना असं वाटतं की बुद्धिस्ट फिलॉसॉफीवरती आपण या देशाला राष्ट्र म्हणून उभं करू शकतो.